आज आपण बनवणार आहोत असे इन्स्टंट स्टफ मोदक जे फक्त पंधरा मिनिटात तयार होतील. नेहमीच्या मोदकांपेक्षा जरा वेगळे. कवच इतकं मऊ आणि सारण इतकं खमंग की खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा खावेसे वाटेल, म्हणून पूर्ण व्हिडिओ पाहायलाच हवा. मोदक बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपण सारण तयार करून घेऊया. आता आपण पॅनमध्ये एक चमचा तूप घेऊया, त्यात एक चमचा खसखस टाकून ती हलकी भाजून घेऊया. मग त्यात चार चमचे बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, तेही हलके परतून घेऊया. आता यात एक वाटी ओला नारळाचा किस घालूया. हा किस आपण तीन ते चार मिनटं चांगला परतून घेऊया. मग यात अर्धा वाटी गुलकंद आणि एक चमचा वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घातल्यानंतर छान मिक्स करून घेऊया. आता या मिश्रणात तुम्ही गुलकंदऐवजी गूळही टाकू शकतात. हे मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर आता हे मिश्रण आपण थंड करायला ठेवूया. आता पॅनमध्ये एक वाटी मिल्क पावडर घेऊया, त्यात दोनशे एम एल मिल्कमेड टाकूया, एक चमचा तूप टाकूया. हे छान मिक्स करून दोन ते तीन मिनटं हलक्या आचेवर परतून घेऊया. हे सर्व आपण लो फ्लेमवरच परतणार आहोत, हाय फ्लेम अजिबात करू नका. गरज वाटल्यास थोडं दूध घालून मऊसर गोळा तयार करू शकता. आता हे मिश्रण घट्ट झाल्यानंतर हे आपण बाउलमध्ये काढून कोमट करायला ठेवूया. आता मोदकाच्या साच्याला थोडं तूप लावून घेऊया. या मिश्रणाचा छोटा गोळा घेऊन आपण या साच्यामध्ये टाकून घेऊया आणि या प्रकारे आतमध्ये थोडासा होल करूया. आता या होलमध्ये आपण केलेले सारण टाकूया. आणि वरून हे पॅक करून घेऊया. झालं की नाही इन्स्टंट मोदक तयार. अशा प्रकारे आपण सर्व मोदक करून घेऊया. तुमच्या घरी कोणकोणत्या प्रकारचे मोदक तयार होतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. Thank you.